Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे सोमवार आणि सरप्राईज म्हणजे हाऊस हेल्परने मला व्हॉइस मेसेज पाठवला की दीदी ऑटो नहीं आ रही है तो मैं नहीं आ रही हूँ. हे काय कारण झालं का? आता ऑटो मिळत नाही असं कधी शक्य आहे का? पण ठीक आहे, चला. या महिन्यामध्ये ऑलरेडी तिने पा आठ तारखेपासून ते गावाला गेले होते, काहीतरी त्यांची जत्रा वगैरे काहीतरी होतं. पाच दिवसाच्या सुट्ट्या घेतल्या, पण सहा दिवस ती आली नाही. म्हणजे पाचचं बोलली होती, सहा दिवस नाही आली आणि आजही आली नाही. तर असं सगळं आहे. सोमवार आहे, प्रशांतजींना आज काय अंडे वगैरे बॉईल केले नाही, even A B C juice पण बनवला नाही, कारण त्यांना खूप घाई होती जायची. मग त्यांना काय तेच आपले रेग्युलर मुगाचे घावण, प्रशांतजी ब्रेकफास्टला खाता आणि प्रत्येक डिनरला खातो असं. तर मुगाचे घावण, केळी, ड्रायफ्रूट भिजवले होते मी रात्री, पुदिन्याची चटणी, असा हेवी ब्रेकफास्ट ते करून गेले. प्रतीक आत्ताच जिमला गेला, आज तो सकाळी जिमला गेला. आता मी एवढ्यात सुरू केलं होतं की सकाळी उठल्या उठल्या छान आंघोळ करायची, पूजा करायची, नंतरच काय खायचं ते खायचं. पण ह्या दोघांचं करण्या करण्यात नऊ साडेनऊ आणि काल मी चारपासून काही खाल्लेलं नसतं, तर मला थोडं हंगर फील होत होतं, म्हणून मी पण एक केळी आणि ड्रायफ्रूट खाऊन घेतले. तर आता मला घराची क्लिनिंग करायची आहे, झाडू पोछा वगैरे करायचं आहे, काल डीमार्टमधून आणलेला किराणा सगळा भरायचा आहे, तर ते कामं करून घेईल मी. आणि मग बघते म्हणजे जिमला जाऊन आल्यावर आंघोळ करायची का जिमला जायच्या आधी आंघोळ करायची, ते मी हे माझे बाकीचे कामं होण्यावर ठरवलेलं आहे. तर चला आता सगळ्यात पहिले तर किराणा भरून घेते एकदा. किराणा मी इथे भरून दिला, एक बरणी रिकामी, कारण शेंगदाणे वरती नाही ठेवत मी, फ्रीझरमध्ये ठेवते. रवा पहिल्या संपल्याशिवाय रवा पोहे ते एकदा संपल्यानंतरच मी नवीन आणलेले फील करते. तर ते मी ॲज it is स्टीलच्या टिपामध्ये बाकीचा किराणा स्टोअर ठेवला आहे. हे माझं प्रोटीन पावडर मी पुढे घेतले आहे आणि इथल्या ज्या बरण्या आहेत त्या मागे ठेवल्या आहे. तर काही काही पदार्थ अजून मी भरलेले नाही आहेत. इकडे पण ज्या ऑलरेडी संपल्या होत्या त्याच भरल्या, बाकीचे सगळे टिपामध्ये जमा करून ठेवलं. तर अशा पद्धतीने किराणा माझा भरला गेला. इथे बाथरूम आहे ना, बा मग बाथरूमशी रिलेटेड जे आहे shampoo, conditioner, hair colour plus इतरही सोप वगैरे आणि प्रशांतजींचं हेअर कलर बाऊल ते सगळं इथे ठेवून दिलं. आणि इथे मी मेथीची भाजी कट करते, एकदम स्वच्छ धुवून घेतली ती आधी दोन तीन पाण्याने, कारण मेथीच्या भाजीला कसं माती वगैरे असते, तर कढईभर पाणी घेतलं की जरा वेळ पाच एक मिनटं मी कढईमध्ये राहू देते, म्हणजे त्यातली जी काही माती असेल ती अशी तळाला जाऊन बसते. भाजी चिरत असताना माझ्या लक्षात आलं की प्रतीक पुरते आणि माझ्या पुरतेच पराठे करायचे, बाकीची भाजी मी प्रशांतजींना पातळ करून घेतली. पातळ भाजी करायला जास्त भाजी नाही लागत. इथे मी वाटणासाठी हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि जिरं घेऊन त्याचं वाटण केलं आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर आज मेथीच्या पराठ्यांची रेसिपी शेअर करू. परंतु मध्येच माझं <laughs> शूट बंद झालं कारण स्टोरेज फुल झालं होतं. तर गव्हाचं कणिक घेतलं मी, त्याच्यामध्ये हे ग्राइंड केलेलं टाकलं आणि त्याच्यामध्ये मी जिरं टाकलं, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, त्यानंतर हळद टाकली, त्यानंतर धना पावडर टाकली आणि पांढरे तीळ पण टाकते मी, खूप छान लागतात. ओवा पण टाकते आणि हे भिजून याचे मी छान असे पराठे करून घेणार आहे. तूप पण टाकणार.
Welcome back. मी आता आंघोळ बिंघोळ करून जिममधून येऊन बसलोय जेवायला आणि मम्मीनी मला दही अँड
मेथी पराठे.
मेथीचे पराठे दिले. Let's go. यार, मेथीच्या पराठ्यांसोबत जॅम असतं ना.
अरे तू पॅन्ट चेंज केली
हा, म्हणजे हे थोडी बाहेर आहे.
मग हे तुमच्या तुम्ही ताक पिलं आणि त्यातलं लोणी त्या ग्लासमध्येच राहू दिलं. तुम्हाला लोणी नाही आवडत का? महाराजांच्या फोटोला बघा ना, मी
काय केलं तुला?
<laughs> वेली लावली छान असं बो नेचर. बाय बाय, लवकर ये. आमची जी कार आहे रिट्झ कार, तिचं काहीतरी पार्ट गेला तर ती गॅरेजवर टाकली होती, तर ती करून झाली. तर आता प्रशांतजी लंचला आले होते, मग ते आता प्रतीकला घेऊन गेले बरोबर की इथ इथून एका गाडीत जातील आणि मग येताना तो ती गाडी घेऊन येईल, त्याच्यासाठी गेले ते दोघं. आत्ता मी बटर मिल्क पिलं कारण की आज आहे माझा सोमवार उपवास. आज सकाळी मी दहा भिजलेले बदाम, पाच काजू खाल्ले होते आणि दूध पिलं होतं. साधारण पावशर टू फिफ्टी एम एल दूध मी पिलं असेल. त्यानंतर दीड पावणे दोनला मी एक ॲपल खाल्लं. त्याच्यानंतर अर्धा पाऊण तासानंतर आत्ता एक ग्लास मी बटर मिल्क पिलेलं आहे, म्हणजेच ताक, ज्याच्यामध्ये की मी काहीच नाही टाकलं. मी मिदा विदाऊट नमक बनवलं माझ्यासाठी आणि प्रशांतजींसाठी नमक टाकून बनवलं. त्यांना मीठ टाकूनच आवडतं असं. कंटाळा केला काचेचे ग्लास घ्यायचा. ते दूध बफेलोचं असतं ना म्हशीचं, लोणी बघा किती त्या ताकाला. माझं मी पिलं काढून काढून, मला आवडतं खूप लोणी. हे प्रशांतजींचा ग्लास आहे. प्रतीकला कोणतेही पराठे असो प्रतीक करीना, दोघांनाही बटर लावूनच पराठे खायला आवडतात. तर मी त्याला बटर लावून दिले आणि परत म्हटलं आता हे परत पीठ फ्रीजमध्ये ठेवा, मग नंतर परत बनवा. तर मग मी हे चार पराठे बनवून घेतले मेथीचे. मी दोन डिनरला खाईल, उपवास सोडायला दोन, आणि दोन प्रशांतजी खातील. प्रतीकने आता खाल्ले आहे तर तो रात्री काय खाणार नाही. तर किती मस्त झाले बघा मेथीचे पराठे, खूप छान लागतात. आणि बरं हा एक आंटी विचारताय प्रतीक की प्रतीकचा विवाह कधी करणार?
एक सेकंड.
प्रतीकचं लग्न, प्रतीकचं लग्न कधी करायचं, काय उत्तर देशील तू?
काय काय विचारताय आंटी? त्यांना म्हणा दोन तीन वर्ष थांबा जरा.
प्रतीक म्हणतो की दोन तीन वर्षाने तो लग्न करेल. व्यवस्थित सेटल झाल्याशिवाय लग्न करून उपयोग नाही. नाही तर आमचं प्रशांतजींचा बस चालेल तर आज प्रतीकचे लग्न करून देतील ते. पण बघू आता, ट्वेंटी सिक्स रनिंग आहे आणि हल्ली सगळे मुलं काय मुली काय फार लेट लग्न होत आहे. पूर्वी लवकर लग्न व्हायचे. Twenty seven, twenty eight, even thirty खूप नॉर्मल झालं आहे आता सगळीकडे. गावांकडे सुद्धा मुली आहे या वयाच्या. त्याच्यामुळे आम्ही ट्वेंटी सेवन ट्वेंटी एटमध्ये करू का रे?
हम्म. पण जर मी लवकर सेटल झालो आणि मला लवकर भेटली जशी पाहिजे तशी, तर मी करून घेईल.
हो का?
हम्म.
लवकर म्हणजे पुढच्या वर्षी?
हा.
बर, चला. प्रतीक जर पुढच्या वर्षी सेटल झाला, भेटली म्हणजे जर आम त्याला जशी पाहिजे त्याचाच नुसतं चॉईसचा विचार नाही केला जाणार ना, आम्हाला पण तर आम्हाला पण
नाही, मी शोधतो ना तुमच्या चॉईसच्या हिशोबाने.
जर अशी भेटली आणि लकीली तो तोपर्यंत सेटल झालेला राहिला तर मग आपण, मुलीचा कॉल येतोय माझ्या, ट्वेंटी सिक्समध्ये करून टाकू मग लग्न प्रतीकचं, ट्वेंटी सिक्स किंवा ट्वेंटी सेवनमध्ये. आत्ता रात्रीचे अकरा वाजले आणि प्रशांतजी अक्षय कुमारचा सूर्यवंशी, सूर्यवंशीच आहे I think ना, तो मूवी बघताय. प्रतीकला एक तास झाला खाली येऊन की मम्मा मी थोडंसं वॉक करून येतो. बोलला पण मला की मी जास्त नाही करणार, थोडंसंच वॉक करेल. एक तास झाला तरी आला नाही. मी म्हटलं चला नेमका हा काय करतोय बघून येऊ, पण मी त्याला कॉल नाही केला. आणि बघते मी त्याला आता शोधते. मला वाटलं खालीच दिसेल आपल्याला, तो तिथं बसलेला असेल, पण काही नाही, तिथे बसलेला नाही दिसला. शोधते आता मी त्याला. पंचवीस वर्षाच्या मुलालाही शोधावं लागतं सोसायटीत आईला. बघा आता सोसायटी इतकी मोठी आहे आणि नेमकं मी कुठे शोधू त्याला. मी म्हटलं कॉल नाही करायचं, डायरेक्ट त्याला सरप्राईज देऊ बुवा, आली मम्मी आपल्याला शोधायला असं. परंतु तो मला काही कुठे दिसायला तयार नाही. लोक मग दिसताय कुठे कुठे बसले मस्त, गरमीचे दिवस आहे, गरम होतो ना, हवा खात बसले लोक. त्याला शोधत शोधत मी इकडे येऊन लागले. कुठे? क्लब हाऊस, जिकडे जिम, स्विमिंग पूल, विजेता. विजेता तर दहाला बंद होतं, आता अकरा वाजले, त्याच्यामुळे विजेताचा काही प्रश्नच येत नाही. बाहेर तर काही जाणार नाही एवढ्या रात्रीचा. गाडीची चावी पण नाही नेली त्याने कुठे की बाहेर जाईल. मागे फिरते मी आता. प्रतीक मला भेटलाच नाही गाईच. शेवटी मला त्याला फोन करावा लागला आणि त्याने मला सांगितलं की तो टॉवर थ्रीच्या मागे वॉक करतोय. मग त्याला म्हटलं मी इकडे पोचून गेली तुला शोधत शोधत. तो बोलला ये आता तू टॉवरकडे, मी येतोच. चला, सापडलं माझं बाळ, छोटंसं पंचवीस वर्षाचं. हे बघा गाईच, पंचवीस वर्षाचं बाळ हे माझं.
<laughs> पंचवीस बाळ.
हां, याला मी शोधायला आली खाली.
कॉल करायचा ना.
नाही, मला बघायचं होतं ना तू काय करतोय.
अरे बापरे, काय घेऊन आली विजेता म्हणून?
विजेता दहाला बंद होतं, तुला शोधायला गेली मी तिकडे. विजेता दहाला बंद होतं हे मला माहिती आहे.
अरे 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 अरे,
आणि विजेताजवळ जाणं माझ्यासाठी not a big deal. पाच वर्ष पाच मिनिटाचा रस्ता आहे. मी अशी जाते विजेतामध्ये. लोक गाड्या घेऊन जातात जिमला जायला, गाड्या.
मी जिमला जायला गाडी नाही घेऊन जात.
मला मॅट द्यायला आला तेव्हा गाडीत आला होता ना.
त्या दिवशी फक्त गाडी घेऊन आलो होतो, पण तसं मी वॉकिंग जातो.